सगळ्या प्रकारचे इनडोर प्लॅन्ट आपण लावतच असतो काही प्लॅन्ट आपण वास्तूनुसार लावतो तर काही प्लॅन्ट आरोग्यासाठी पण लावतो त्यापैकी एक आहे स्नेक प्लॅंट तर ओम साईराम तर चला तुमचे माझ्या मध्ये स्वागत आहे तर कुठे स्क्रिप्ट न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा स्नेक नेट प्लॅन्टचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया प्लॅन्ट त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर घरात प्रगती नोकरी संपत्तीसाठी फायदा होतो तर स्नेक प्लॅनचे कोण कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लॅन्ट म्हणजे काय तर एक सामान्य हाऊस प्लॅन्ट असेही म्हटलं जातं हे मुख्यतः आशिया विकन रूप आहे यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात त्याचबरोबर आपल्याला artificial झाडांसारखीच दिसतात snake plant उपयोगी snake plant ची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण या झाडाची पाने थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या plant पासून थोड लांबच ठेवा मात्र हे snake plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतरांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लॅन घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅनमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लॅन्ट तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल अनेक स्नेक प्लांट हे सत्तर व्हरायटीचे आहेत प्लांट इनडोर आउटडोर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्क्युलन प्लॅन्ट आहे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते त्यानंतर स्नेक प्लांट हे लावण्याची पद्धत की तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट्स पण उपयोगी पडतात या बेबी प्लांट्सपासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहे त्यानंतर एक वरायटी पण आहे त्या व्हरायटी पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहे बरेच

माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा तर आता बाबा बाय ओम साईराम माझ्या व्हिडिओ काढत आहे तर आज आपण मिरची का बिया काढून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठेही नित करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामध्ये बिया काढून कॅरीबॅगमध्ये त्या बिया त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण आणि कोकोपीट चेक कर अशी माती तयार करायची आहे. कर एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, निमखली, फंगीसाईड पावडर, एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या. त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत. त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली. व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या छोटी कॅरेबाग असेल तर एक रोप आणि मोठे बाग असेल तर दोन रोपे लावले आहेत नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून गेल्यावर त्याला अल्वा जातो पाणी द्यायची जेणेकरून रोपे वापणार नाही किंवा खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला लाव म्हणजे ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळ ते वेळी लावा रात्रीची मुळ पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळ चांगली मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो ते काही वगैरे उगलेले का गवत काढून टाका तेथील पोषण आपल्या रोपाला मिळत नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर वाढले नाही रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनवी एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचा पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या oh, oh. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डन मध्ये मिरच्या लावायला वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय you sure. माती कशी वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लॅन्ट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंगसुद्धा ग्रो क करतात एक प्लॅनपासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कम्पोस्ट खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लॅन्ट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लॅन्ट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोअर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लॅन्ट इनडोर ठेवू नका इनडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही तुम्ही ठेवा पाहिजे जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखलीचा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यास साठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंग साठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते तर आता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाणी आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईव सबस्क्राइब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कालंजू साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर, तर मग एरिका पाम एक सुंदर ब्युटीफुल इनडोअर प्लॅन्ट आहे जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सेटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होतं आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहेत तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लॅन्ट विषय काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाड्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोअर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एलिका पामला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन्ट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथं तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन्ट तुम्ही तयार करू शकता कि पुढाकून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे ते तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लांट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांट्स नसेल किंवा जवळ पाहुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन होऊन पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती साठला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंगथली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखेल होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट वाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे निमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाइट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचे प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हिसून असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा ता एक दिवस झाले त्याला मी शणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना त्याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ऊन होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे त्यानंतर इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही मला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडंसं गौरी आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे त्यानंतर अजून मधून मी याला कांद्याच्या